दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन तसंच महापालिका वर्धापन दिनानिमित्तानं हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी उमंग दोन हजार पंचवीस या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त किरणकुमार मोरे, मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगेकर, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, सहाय्यक नगर रचना संचालक मनीष भिष्णूरकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त पंडित, सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, नगर अभियंता सारिका अकुलवार, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, कामगार कल्याण अधिकारी ओमप्रकाश वाघमारे यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार आणि संदीप कारंजे यांच्या हस्ते अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची प्रस्तावना अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी केली. त्यानंतर कार्यक्रमाद्वारे महापालिकेतील अधिकारी आणि कर्मचारी यांनी समूह नृत्य, सोलो गायन, काव्यवाचन, सोलो डान्स, समूह गायन, वाद्यवादन आदी सादरीकरण करण्यात आलं. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त रवी पवार तसंच अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर या दोघांनी गाण्याचं सादरीकरण केलं. या दोघांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. याप्रसंगी अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनीही स्वलिखित गझल सादर करून उपस्थितांची मनं जिंकली.
वो अगर अच्छा लगे उसका इरादा सोच मत, जी ले रिश्ता और रिश्ते का नतीजा सोच मत. वो अगर अच्छा लगे उसका इरादा सोच मत, जी ले रिश्ता और रिश्ते का नतीजा सोच मत. एक दिन तो डूबना ही है यहाँ हर एक को, एक दिन तो डूबना ही है यहाँ हर एक को. डूबने के खौफ से बचना संभलना सोच मत. और ये सुने के बेखुदी में उससे कह दे जो भी कहना है तुझे, बेखुदी में उससे कह दे जो भी कहना हो तुझे, फिर अगर कमजोर हो रिश्ते का धागा सोच मत. और ये शेर सुने के शर्त तूने जब रखी है कोई गम को ले खरीद, शर्त तूने जब रखी है कोई गम को ले खरीद, कौन दावेदार गम का होगा यारा सोच मत। वो अगर अच्छा लगे उसका इरादा सोच मत.
त्याचबरोबर अतिरिक्त आयुक्त रवी पवार, मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगेकर यांनी सोलो गायन सादरीकरण केलं.
नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए. ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए.
ऐ मेरे हमनवा, ऐ मेरे हुजूर, हाँ चांद से पर्दा कीजिए.
यानंतर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांच्या हस्ते स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय क्रमांक आलेल्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आलं. यानंतर जागतिक वसुंधरा दिनानिमित्त भव्य चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या, त्याचं प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन तसंच महापालिका वर्धापन दिनानिमित्तानं शुभेच्छा दिल्या. तसंच उमंग दोन हजार पंचवीस या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या कलागुणाचं कौतुक केलं.
नंबरामध्ये येणारे कुठले आहेत ते आपण त्यांचं अभिनंदन करणार आहोत. परंतु मला वाटतं जेवढे सर्वांनी पार्टिसिपेट केले त्या सर्वांना मला विशेष वाटतं तिकडून इकडे यायला एक वेगळं धाडस घ्यायला लागतं, त्याला एफर्ट्स घ्यायला लागतात. तर मी सर्वांचं अभिनंदन करतो. आणि म्हणजे मला आता आमच्या ॲडिशनल साहेबांनी विचारलं तुम्ही काय करणार का, तर मला वाटतं माझ्या जीवनामध्ये मला अशी कुठलीच कला येत नाही की जीवन इथं सादर करता येईल, ठीक आहे. परंतु मला खरंच वाटतं की प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी असलं पाहिजे, कुठलं एखादं वाद्य वाजवता यायला पाहिजे किंवा मला वाटतं आमची आम्ही ज्या काळात शिकलो त्या काळात तेवढा त्या फोकस यावर दिला जायचा नाही. त्यामुळं नॉर्मली आमच्या शाळा कॉलेजमध्ये सुद्धा कधी याला मोटिवेशन किंवा प्रोत्साहन दिलं गेलं नव्हतं. मला वाटतं विशेषतः गायन असेल किंवा ज्याच्यामुळं विशेषतः वैयक्तिक जे आपले हे असतात म्हणजे कुठलेही छंद असतील, गायन, डान्स असेल, जो आपण एकटा असता सुद्धा नंतर सुद्धा आपण प्र स्वतःच्या जीवनात गेल्यानंतर बऱ्याच वेळा आपल्या कामाचा ताणतणाव असतो, ज्याच्यामुळे आपण एकटं जरी असलो तरी आपल्याला त्याचा रियाज करता यावा, आपल्याला एक थोडा वेळ आपल्याला ते त्याच्यामुळं आपला जो स्ट्रेस रिलीव्ह व्हायला मदत मिळतो. तर मला वाटतं जे विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केले त्याचबरोबर आपल्या वेगवेगळे जे कर्मचारी होते ते सर्वांचं अभिनंदन करतो. आणि आमची जी जे डीची टीम आहे ज्यांनी आयोजन केलं त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो की अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि लोकांना रुटीन, कारण महानगरपालिकेचं काम हे लाईव्ह काम आहे, म्हणजे मी इथं आल्यानंतर मला जाणवतं की तसं म्हणजे बघू बघू असं जरा नाही चालत इथे, आपल्याला तात्काळ ते नाही झाले की डायरेक्ट ते मीडियामध्ये, पत्र वर्तमानपत्रामध्ये, त्यामुळे बरेचसे आपल्या कर्मचारी तणावात काम करावं लागतं. तर अतिशय चांगल्या त्या सर्वांना संधी दिली, त्यासाठी आमच्याही आयोजकांची करणारी टीम आहे त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाचे आभार अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी मानले, तर सूत्रसंचालन बळवंत जोशी यांनी केलं. रजाक पेंढारी, समीर मुलाणी, स्वप्नील सोलनकर, अक्षय मोरे, सतीश चौगुले, किरण जगदाळे, अंजली काकडे, गणेश बिराजदार यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.